जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या प्रियकरानं कारागृहात जाण्यापूर्वीच विवाहित प्रेयसीसोबत टोकाचं पाऊल उचलल्याची धक्कादायक घटना पैठण तालुक्यात घडली आहे. दोघांनीही विष पिऊन आत्महत्या केली आहे. नवनाथ शामराव जगधणे आणि शीतल दोडवे उघडे अशी मृतांची नावं आहेत. पैठण MIDC police ठाण्याच्या हद्दीत असलेल्या कातपूर येथील नवनाथ शामराव जगधणे आणि शीतल दोडवे उघडे हे दोघे 5 वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. नवनाथ शामराव जगधणे याच्यावर अंबड, जिल्हा जालना येथील पोलीस स्टेशन इथं 6 वर्षीय मुलाचा खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. या प्रकरणी त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली असून तो कारागृहात शिक्षा भोगत होता. सध्या तो एक महिन्याच्या पॅरोल सुट्टीवर आला होता. त्याला 28 मार्चला पुन्हा शिक्षा भोगण्यासाठी जाण्यासाठी जायचं होतं. नवनाथ जगधणे हा शुक्रवारी सायंकाळी विहिरीत उडी मारण्यासाठी गेला होता. त्यावेळी नातेवाईकांनी समजूत घालून त्याला घरी परत आणलं होतं. त्यानंतर शनिवारी रात्री घराच्या छतावर झोपला असता त्यानं विषारी औषध प्राशन केलं आणि तिथून निघून गेला. गावाजवळील मक्याच्या शेतात सोमवार दिनांक 31 रोजी त्याचा मृतदेह आढळून आला. शीतलचं लग्न दुसरीकडे झाले असताना तिचा नवनाथ बरोबर प्रेम संबंध होते. नवनाथ तिला भेटण्यासाठी तिच्या सासरी गेला असताना तिच्या 6 वर्षीय मुलाचा खून त्यांनी केला होता. या प्रकरणी नवनाथ शिक्षा भोगत होता. संभाजीनगर इथं ती भाड्यानं राहत होती. काही दिवसांपूर्वी कातपूर इथं ती आली होती. सोमवारी दोघांचे मृतदेह आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून दोन्ही मृतदेह पैठण येथील शासकीय रुग्णालयात पाठवलं. या प्रेमी युगलानं आत्महत्या का केली हे समजू शकलं नाही. या प्रकरणी MIDC Paithan police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करत आहे.